अक्षय्य तृतीयेच्या दिवशी हे उपाय करा. वैदिक ज्यो ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी वृक्षारोपण करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. या दिवशी पिंपळ, आंबा, लघु पिंपरी, औदुंबर, बेल आणि आवळा इत्यादी झाडे लावणे शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी झाडे लावणाऱ्यांवर माता लक्ष्मी प्रसन्न होते. यासोबतच घरामध्ये आशीर्वादासह संपत्तीत वाढ होते. आर्थिक संकटावर मात करण्याचे उपाय. ज्योतिषांच्या मते जर तुम्ही आर्थिक विवंचनेने त्रस्त असाल किंवा पैसे खर्च करत असाल, अशा परिस्थितीत अक्षय तृतीया तुमच्यासाठी खूप शुभ आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कलशात पाणी भरून दान करावे. पाण्याने भरलेला कलश दान करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पाण्याने भरलेले भांडे दान करणाऱ्यांवर देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते. तसेच देवी लक्ष्मी तुमच्या आर्थिक संकटाची समस्या दूर करते. घरात ये पैसा येईल. ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची किंवा अशोकाच्या पानांचा हार घालावा. तसेच देवी लक्ष्मीच्या वैदिक मंत्रांचा जप करा. असे मानले जाते की असे उपाय केल्याने घरात कोणतीही आर्थिक समस्या येत नाही. तसेच घरात अचानक पैसे येऊ लागतात.